अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने संपूर्ण देशभर उत्साहाचं वातावरण आहे आणि याच पार्श्वभूमीवर पंढरपूरच्या श्री विठ्ठल मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. श्री विठ्ठल मंदिर, नामदेव पायरी, तुकाराम भवन, दर्शन मंडप, रुक्मिणी द्वार, विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचे शिखर या ठिकाणी आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे मंदिराच्या आतील भागात देखील वेगवेगळ्या झुंबर, रंगीबेरंगी पडदे तसेच अत्याधुनिक स्क्रीनवर विविध संतांच्या प्रतिकृती देखील साकारल्यात आहेत. त्यामुळे मंदिर परिसर हा उजळून निघालेला आहे.